नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की सिंह राशीवाल्यांसाठी फेब्रुवारी 2024 हा महिना कशा प्रकारे राहणार आहे. ह्यामध्ये आपण सर्व गोष्टींचा विचार करूया, जसे की आपला व्यापार, धन, पारिवारिक जीवन, प्रेम जीवन, आपले कॅरियर, व्यापार, सगळ्याविषयी आपण गोष्टी जाणून घेऊया. तर मित्रांनो, आमच्या ज्योतिषशास्त्राच्या अनुसार फेब्रुवारी 2024मध्ये आपले कॅरियर आणि नोकरी ह्यामध्ये आपल्याला खूप लाभ होणार आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे सफलता मिळणार आहे आणि ह्यासोबत जे लोक नोकरी करतात त्यांना प्रमोशनचे, पदोन्नतीचे योग फेब्रुवारी महिन्यामध्ये निश्चितच मिळतील. आपल्या म्हणजे वरिष्ठ आहेत, आपण जेथे जॉब करता, जेथे नोकरी करता त्या ठिकाणी आपले सिनियर जे आहेत, वरिष्ठ आहेत, ते आपल्या कामाची प्रशंसा करतील आणि आपल्याला आपल्या बॉसकडून सुद्धा खूप प्रशंसा मिळेल. आणि सोबतच जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा फेब्रुवारीचा महिना खूपच छान जाणार आहे. त्यांचे मन अभ्यासामध्ये लागेल, मनावर कोणत्याही प्रकारचा दबाव राहणार नाही आणि मानसिक ताणसुद्धा राहणार नाही, ज्यामुळे मन एकाग्र होऊन अभ्यासामध्ये मन लागणार आहे. ह्यानंतर विचार करूता व्यापाराविषयी, तर सिंह राशीवाल्यांसाठी फेब्रुवारीमध्ये व्यापार कसा राहणार आहे. जर आपण व्यापारी आहात तर निश्चितच आपल्या प्रत्येक व्यापारामध्ये आपण कसल्याही प्रकारचा व्यापार करा, कोणत्याही प्रकारचा आपला जर व्यापार असेल तर निश्चितच आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये प्रत्येक व्यापारामध्ये चांगल्या प्रकारे फायदा होईल. आणि ह्यासोबत जर आपण व्यापारामध्ये विस्तार करण्याची योजना बनवत असाल तर हे आपल्यासाठी महिना खूपच छान आहे, कारण ह्यामध्ये आपण इन्व्हेस्ट जर कराल आपल्या व्यापारामध्ये तर निश्चितच आपल्याला त्याचा दुप्पट फायदा इथे मिळणार आहे. ह्यासोबतच जे आपल्यापेक्षा मोठे व्यापारी आहेत त्यांच्यासोबत आपले संबंध चांगले राहणार आहेत आणि त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी मार्गदर्शन, काहीतरी शिकावयास मिळणार आहे, जेणेकरून आपल्या व्यापारामध्ये आपण खूप खूप उन्नती कराल आणि त्यांच्यासोबत डील कराल. तर ह्या महिन्यामध्ये आपण व्यापारामध्ये आपल्या जेवढ्या इन्व्हेस्टमेंट कराल निश्चितच आपल्याला प्रत्येक प्रकारच्या व्यापारामध्ये आपल्याला निश्चितच फायदा होईल. तर मित्रांनो, यानंतर विचार करूता आपले वैवाहिक जीवन कशा प्रकारे राहील, दाम्पत्य जीवन कशा प्रकारे राहील.
तर ह्या महिन्यामध्ये आपल्या वैवाहिक जीवनामध्ये खूप गोडी येणार आहे. आपले जे वैवाहिक पार्टनर आहेत त्यांच्यासोबत संबंधामध्ये खूप सुधारणा येईल. आपण आपल्या पार्टनरसाठी वेळ काढाल, कुठेतरी फिरायला जाल, कुठेतरी यात्रा कराल. जर अगोदर आपल्या पार्टनरसोबत, जीवनसाथीसोबत जर संबंध खराब झालेले असतील तर निश्चितच या महिन्यामध्ये त्या संबंधामध्ये सुधार येणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये संबंधामध्ये गोडवा येणार आहे. आणि त्यासोबत आपण आपल्या पार्टनरसाठी वेळ काढाल, पार्टनरचे जे इच्छा असतील ते सुद्धा आपण पूर्ण करायचा प्रयत्न निश्चितच कराल. आणि दोघांच्या विचाराने, पती पत्नीच्या विचाराने निश्चितच त्याच्यातून कोणता तरी एक असा मार्ग तुम्हाला मिळेल की ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडू शकते. अशा प्रकारे हा आपल्या वैवाहिक जीवनासाठी महिना खूपच छान जाणार आहे. जे अविवाहित लोक आहेत त्यांच्यासुद्धा लग्नाचे योग या महिन्यामध्ये जुळायची शक्यता आहे. ह्यानंतर विचार करूया आपण सिंह राशीवाल्यांसाठी आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक दृष्टीने जर पाहिले तर हा महिना आपल्यासाठी खूप छान राहणार आहे. आपल्याला आपल्या लाभासाठी खूप काही आपल्याला साधनं मिळतील, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारच्या साधनातून आपल्याला लाभ मिळेल, असं साधन आपल्याला काहीतरी सापडेल, असं जॉब, असं काहीतरी काम सापडेल की त्यामधून निश्चितच आपली बेरोजगारी दूर होईल आणि आपली आर्थिक स्थिती हे ते सुधारण्याची शक्यता आहे. जर आपण निवेश केला तर निवेशसुद्धा आपल्यासाठी खूप लाभदायक ठरणार आहे, कारण निवेशामुळे आपल्याला इथे दुप्पट फायदा होण्याची शक्यतासुद्धा आहे. जर आपण पैतृक संपत्तीचा विचार केला तर आपल्या वडिलांकडून किंवा वडिलोपार्जित जे संपत्ती आहे ती आपल्याला मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे निश्चितच आपला भाग्याचा उदय होण्याची शक्यता आहे. पण ह्यासाठी आपल्याला आपल्या वडिलांसोबत संबंध चांगले ठेवावे लागतील आणि त्यांच्याशी गोडवा वाढवावा लागेल, तर निश्चितच आपल्याला पैतृक संपत्तीमधून सुद्धा खूप खूप लाभ होण्याची इथे शक्यता दिसत आहे.
आणि ह्या ठिकाणी आपल्याला ह्या महिन्यामध्ये थोडासा खर्चावर आपल्याला थोडं नियंत्रण ठेवायचं आहे, म्हणजेच आपल्याला फालतू खर्चामध्ये पडायचे नाही. जर आपल्या मागे कोणता रोग नसेल किंवा काही काम न करता विनाकारण आपण कोणत्याही प्रकारचा येथे खर्च करू नये, तर निश्चितच आपल्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. त्यानंतर विचार करूया की सिंह राशीवाल्यांसाठी हा महिना स्वास्थ्यासाठी कसा राहील. तर दर्शकांना आपल्याला सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये आपण आपल्या शरीराची थोडी काळजी घ्या, का तर ह्या महिन्यामध्ये आपल्याला पोटासंबंधित किंवा लिव्हर संबंधित कोणती तरी समस्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या खानपानावर थोडं ध्यान द्या, सात्विक भोजन करा आणि जे बाहेरचे पदार्थ आहेत त्यांना अवॉइड करा, म्हणजे बाहेरचे उघडे पदार्थ कोणतेही खाऊ नका. ह्यामुळे पोटाचे विकार किंवा लिव्हरचे विकार होण्याची शक्यता आहे. त्यासोबत थोडे व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे, जसे की सर्दी किंवा ताप, खोकला अशा प्रकारचे छोटे मोठे रोग होण्याची शक्यता इथे दिसत आहे. तर ह्यासाठी मित्रांनो ह्या महिन्यामध्ये थोडा व्यायाम करा, योग करा आणि आपल्या खानपानावर नियंत्रण ठेवा, म्हणजे निश्चितच आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग होणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे हा महिना आपल्याला खूपच लाभदायक ठरणार आहे. आणि उपाय जर पाहिला तर सकाळी स्नान केल्यानंतर ओम आदित्याय नमः ह्या मंत्राचा पूर्वेकडे तोंड करून आपल्याला 108 वेळा जाप करायचा आहे आणि सोबतच सूर्यदेवाची पूजा करा आणि त्यांना पिवळा नैवेद्य अर्पित करा, म्हणजे निश्चितच आपल्या स्वास्थ्यामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या निर्माण होणार नाही आणि जर निर्माण झाली तरी पण ती आपल्याला जास्त त्रास देणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो हा उपाय करा आणि निश्चितच हा महिना चांगल्या प्रकारे आपल्याला खुशाल जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित लाईक करा आणि अशा प्रकारे ज्योतिष उपाय, लाल किताब उपाय, सर्व प्रकारचे मंत्र जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.